ह्याच्या पायी येवं लागतंय बा, नाहीतर खळभर रानच रिकाम करते ते लगे. त्यांना हा हो म्हणलेलं काय कळत नाही, येऊन बसावंच लागते आता. तर एक जणांनी इथंच बसायचं राखान, नाहीतर काय खरंच नाही. मग तिकडली कडून इकडली कडे येऊच देत नाही ती, पाकच खाते ती, खळी खळी रान रिकाम करते ती. पाखरं येऊन बसते त्या कोकाट्या एक तशा करते त्या. काय शेतकऱ्याचं लय अवघड आहे, जिथे तिथं राखानच बसावं लागतंय. लाईटीला राखान बसावं लागतंय, लाईट गेली की जावा बटणं दाबा, घरी येस तर अजून लाईट जाते. सगळ्या राखानच बसायचं काय नाही. आता ही ऊन पडल्यावर माणूस म्हणतोय ऊन पडल्यावर घरी जा, उन्हाचं तर असं थट्ट बसावं लागतं इथं, नाहीतर मग काय खरंच नाही बघा. तर मित्रांनो, बहिणीनो, माझ्या भावांनो, तुम्हाला तर माहीत आहे आमची दोन चार दिवस झालं भांडणं आहे ती. भांडणं म्हणजे काय, अशी भांडणं लई मोठी नाही, ती फुगाफुगी निसती आहे. काय करायचं आणि काय नाही, लय अवघड आहे. आता पण आहेत घरी बरं का. मी झाडलोट केली, शेण टाकलं आणि म्हणलं जाऊन यावं पाखराकडं, म्हणून खाली आली. तर पोरासनी म्हणतात हाक मारा हाक मारा, मी जातो म्हणून सांगा. काय झाली की आता जेवढ्यात तेवढं उगाच सारखं तीस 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 रोज. तसं म्हणल्यावर खाली आल्यात, मी पुढं आली, मागणं आल्यात. बघूया आपण बोलते तर का नाही माझ्या संग, प्रयत्न तर करून बघती आणि तुम्हाला पण मी दाखवते. ऐ झालं की आता, बोला की आता तरी. किती हो रागानं बघचाल, कोण आहे हो मला तर तुमच्याशिवाय? आ सांगा बरं, माझं कोण आहे तुमच्याशिवाय इथं?
ढिगा नाही ती कोण आहे म्हणजे?
कोण आहे ढिगाणं कोण आहे?
हं? दुसऱ्याच ऐकून तुम्हाला बोलते.
मग बोलली असेल जिथले तिथं सोडून द्यायचं.
जिथले तिथं का सोडून द्यायचं?
आ
का सोडून द्यायचं?
बरं असू द्या.
ए हे तसलं मस्का लावायचं नाही आणि बोलायचं नाही.
मग बोलाय.
तुझ्या आई बापाला बोलवून घे, चुकी कोणाची आहे बघू, तिथनं परतच्या परत बघाईल काय.
हम्म. मग तुम्ही माझ्या संग आता बोलणारच नाही का?
नाही, चुकी माझी नाही काय.
मी तुम बरं माझी चुकी आहे, मी मान्य केली, माफी पण मागती, मग आता तर माफ करा. नाही परत कुणाचं ऐकत नाही, तुम्हाला बोलत. तिकडे तर बघा घ्या. तुम्ही जर असं माझ्याकडे तोंड फिरवलं तर मी काय करायचं सांगा बरं?
आ कुणाचं ऐकलंय दुसऱ्याचं?
ऐक की दुसऱ्याचं. मित्रांनो, त्या दिवशी हिला सांगितलं होतं बांधाचं गवत कापून घे, ही बसली तर गप्पा हाणत. दुसऱ्याने हिचं कान भरलं. चाललेल्या चांगल्या रोटेशनमध्ये, चांगल्या संसारामध्ये लोकांनी मिठाचं खडं कालवलं, हिनं ऐकलं, त्याच्यावरनं झोपाट चालू केलं. आता ही तुम्हाला व्हिडिओमध्ये काय बोलली काय नाही तिला माहिती, मला काय माहीत नाही. पण लोकांचं कसं असतंय, कोणाचं बी चांगलं चाललंय की बघवत नाही. प्रत्येकाखाली अंधारच आहे हो. पण आजकाल माणूस व्यस्त कशात आहे, दुसऱ्याचं वाकून बघायचं कसं चाललंय, त्यांचं चांगलं चाललेलं आहे कसं वाईट होईल, ही भूमिका लय माणसांची आहे आजकाल.
मी नाही त्यांचं कुणाचं ऐकलं.
मग त्यांचं ऐकून तर तुम्हाला विचारलं ना, तुम्ही असं करताय तसं करताय, इथं जाताय तिथं येताय. हं?
मी काय तुम्हाला काय म्हणलं का सांगा? वाईट काय बोलली का मी? फक्त तुम्हाला काय विचारलं, दूध वाढल्यावर तुम्ही कुठं थांबताय एवढंच मी तुम्हाला विचारलं, बाकी काय तुम्हाला मी विचारलं का?
काय नाही मित्रांनो, आतापर्यंत दूध वाढायला जातोय, कधी हे नाही विचारलं नाही. आणि हिला पण माहीत आहे, गेले की एक अर्ध्या पाऊण तासात येते, तर काम असलं तर एक लय लय तासभर वेळ त्यानं जायचं, दूध वाढायचं आणि नीट घरी यायचं.
झालं माझ्याकडं चुकलं. आ
चुकलं तर बोलव की मम्मी पप्पाला तुझ्या, विचारू त्यांना, बाबा हे का अशी म्हणली, माझ्याकडून अशी काय चुकी झाली, काय चुकलं होतं, कोणाच्या घरी गेलो होतो, कुठं बसलो होतो,
झाले किती वाढव चला आता.
बोलवू त्यांना पण, बाबा मी तुमच्या घरी आलतो का, थांबलो होतो का.
आता त्यांना बोलवून अजून त्यांच्या हे करायचं आहे आ झालंय ना आपलं दोघांत, मग आता आपण दोघंच मिटवू की त्यांना कशाला बोलवायचं? तीनदा काय झालं की घी त्यांना बोलवून, तीनदा काय झालं की घी त्यांना बोलवून, ती काय करणार आहे ती एकामेकाला आपल्याला वेगळं करणार आहे ती काय?
हां, वेगळं करायचं.
तुम्हाला तसं करायचं आहे का वेगळं?
हं.
म्हणजे
आता तूच म्हणली वेगळं करायचं, वेगळंच करायचं.
मी तुम्हाला सोडून जाईल का?
मग कशाला विचारायचं लोकांचं ऐकून?
नाही झाली सॉरी म्हणले, चुकलं म्हणले माझ्याकडं. असं तोंड जर तुम्ही माझ्याकडे फिरवलं तर मग मी तोंड फिरवून जाईन तुमच्यापासून लय लांब. तुम्ही जर कुठं हुडकलं तर मी तुम्हाला घावणार नाही.
हं.
हां
हे असलं ब्लॅकमेल करून माणसं तुम्ही घायला आणली.
कसेच तुम्हाला घ्यायला आणले झालं असेल.
हं. काय नाही मित्रांनो, ही वाटत होतं, पण हिनं दुसऱ्याचं ऐकून घरात चांगले चाललेले सुखाच्या संसारात हिनं मिठाचं खडं कालवलं.
मी काय सुद्धा केलं नाही, फक्त एक शब्द विचारला. एका शब्दावरून ह्यांनी किती लांबवले. प्रत्येक बायको नवऱ्याला विचारतच असते. मग मग मी पण विचारलं की तुम्ही तिथं का थांबला होता, एवढाच प्रश्न विचारलाय मी.
पण हिला चांगलं माहिती आहे मी कधी कोणाच्या घरी जात नाही मित्रांनो.
फक्त ह्यांनी गैरसमज करून घेतला. मी काय म्हणलं,
गैरसमज नाही, मला माहिती आहे मी जिथं बोलत थांबलो होतो तिथनं कोण गेलं होतं, हिला कोणी सांगितलं.
तुम्हाला तसं वाटतंय त्यांनी मला सांगितलं आणि मी त्यांचं ऐकलं.
हम्म.
माझी बुद्धी काय आहे का नाही सांगा बरं.
मग तू कुठं आलती, मी कुठं थांबलोय बघायला बोलायला?
बरं त्यांनी सांगू द्या. मी तुम्हाला काय म्हणलं, काय म्हणलं तुम्हाला मी काय म्हणलं तुम्हाला?
हम्म? तुम्ही दूध वाढाय गेल्यावर घरी येत नाही, पहिलं नीट येत होता, आता लोकांच्या घरी जाऊन बसताय. हम्म?
अहो चांगल्यासाठी एक शब्द मी बोलली असेल.
आपण मी कोणाच्या घरीच गेलो नाही ना.
बरं असू द्या, इथनं पुढं कुणाचं ऐकत नाही मग तुम्हाला मी बोलत नाही आता तर मला मग हं?
हां, म्हणजे हिनं मित्रांनो ऐकलं आणि बोलली, चुकी हिनं आता मान्य केली.
तो मग आता मी मान्य केली.
मग ही अगोदरच केली असती तर मग मी म्हणलं असतं हिच्या मम्मी पप्पाला बोलव, घे बोलवून. हं? चुका करणार ही आणि ताप देणार दुसऱ्याला.
मी तुम्हाला कायच ताप दिला नाही, उलट मी प्रश्न तुम्हाला विचारल्यामुळं तुम्ही मला ताप दिला. चार दिवस माझ्या संग बोलला नाही, जेवण केलेलं तुम्ही खाल्लं नाही तुम्ही.
का तुझं खायचं आहे? तू खरं खोटं सांगा, घ्या पोरांच्या शेता असलं जर विचारायला लागली तर कसं खायचं? चुकी नसल्यावर मित्रांनो शपथ घेतलेली बी चालते, पण हिला मी जीव तोडून सांगतोय माझी चुकी नाही, मी कोणाच्या घरी गेलो नाही, बोललो नाही.
अहो चुकी प्रत्येकाकडं होती, कुणाकडं पण होती, माझ्या इकडे कंडच होती असं नाही. हा का झाली चुकी माझ्याकडं म्हणून त्यालाच धरून बसायचं, संसाराला आपण चालायचंच नाही का? पुढं हालचाल काय वाटचाल करायचीच नाही का?
मग चुकी कोणाची आहे हे तर कळायला पाहिजे ना, म्हणून म्हणलं होतं घे तुझ्या मम्मी पप्पाला बोलवून, त्यांना खरं खोटं करून दाखवतो बाबा त्यांची लेकी चुकी आहे का नाही.
मम्मी पप्पा काय करणार आहे ती?
प्रत्येकाच्या प्रत्येक कोण बी असू द्या मित्रांनो, प्रत्येकाच्या आईबापाला प्रत्येकाचं लेकरू लाडकंच असतं. आता तिच्या आईबापाला ती लाडकी नाही मी लाडका आहे असं आयुष्यात कधी होणार नाही. काय जर झालं तर ती लेकीचीच बाजू धरून मला बोलणार आहे.
असं तुम्हाला वाटतं ती चूक बघणार नाही ती काय?
मग त्यांना चूक दाखवायची आहे ना, म्हणून म्हणलं होतं बोलव त्यांना.
नाही त्यांना चूक दाखवायची नाही तुमची किंवा माझी, तुमची चूक काढायची आहे असं म्हणायचं आहे का तुम्हाला? आता असं वाढवायचं आहे का तुम्हाला?
हम्म.
आ तुम्हाला मिटवा मित्रांनो, ज्यांना मिटवायचं असतंय भांडणं करायची नसते ती, ती मिटवून घेत असते ती, आणि ज्यांना वाढवायचं आहे ती कधीसुद्धा मिटवून घेत नसते ती.
त्यांना त्यांच्या लेकीची चूक कळली असती तर. हम्म. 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 हम्म.
ही असं मग एकच शब्द धरायचा आणि त्याला ताणत बसायचं, हे असं की चाललंय ह्यांचं. मी किती म्हणलं सोडून द्या आता सोडून द्या, तरी पण तिथंच येत्यात. आ आता द्या की सोडून शिना, का तेच धरायचं, द्या सोडून शिना.
विचारलं कोणी? हम्म? शब्दा घ्यायला लावल्या कोणी?
मग आता चुकलं म्हणते की आता चुकीला माफी आहे का नाही? चुकलं म्हणते ना माझ्याकडं चुकलं.
सगळं करायची तू आणि परत वरनं चुकलं म्हणायचं द्या सोडून, ही कुठली पद्धत आहे? हा का आता खसायला लागलं तुझ्या मम्मी पप्पाला बोलवून घे म्हणल्यावर, खरं खोटं व्हायचं आहे म्हणल्यावर, तू लोकांचं ऐकून मला बोलती म्हणल्यावर
माझा काय हक्क नाही का हो तुमच्यावर?
हक्क इतके दिवस हक्क होता, इतके दिवस तू किती विचारलं तुला माहित नाही.
हां?
कोणाही घरी जातो, जायचं झालं तर तुला सांगून जातो, आहे आज ह्याच्यात जाणार आहे, काम आहे, काय म्हणते काय नाही बघून येतो.